प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. येळकोट जय मल्हार. मल्हार लाखो बहुजनांच्या हृदयामध्ये कोरलेलं नाव, पवित्र नाव. या असं पवित्र नाव कोणत्या तरी झटका मटन बिटन सारख्या फालतू गोष्टींना देणं हा एक प्रकारे त्या लाखो बहुजनांचा अपमान आहे, त्या मल्हारी मार्तंडाचा अपमान आहे, खंडेरायाचा अपमान आहे. आणि हा अपमान या महाराष्ट्रातील, कर्नाटकमधील, तामिळनाडूमध्ये असेल, दक्षिण भारतामधील असेल किंवा भारत देश विदेशातील खंडोबारायाचे भक्त सहन करणार नाही. मित्रांनो, खंडोबा अर्थात मल्हारी मार्तंड हे केवळ देव नाहीत. हे खंडोबाराया हे केवळ देव नाही, तर ते साक्षात महान पराक्रमी योद्धा आहे, योद्धा आहेत. अशा ह्या योद्ध्याला म्हणजे खंडोबा म्हणजे समतेस, समता, वीरता आणि भक्तिभाव याचे रूप आहे. महान पराक महान शौर्याचे ते प्रतीक आहे. त्यांची खंडोबांबद्दल जी आरती म्हणण्यात येते ती आरती जर आपण बघा, त्या आरतीमध्ये शब्द जे आहेत, पाहता भालदार केशरी सारिका, दुश्मनी सहारिता ज्वाले सारिका. हे शब्द काय उगाच टाकलेच काय, ते त्यांच्या शौर्याचे वर्णन करणारे शब्द आहेत. खंडोबा रायांना या देशातील मराठा बांधव, कोळी बांधव, भं कुंभार बांधव, लिंगायत समाजाचे बांधव, धनगर बांधव, वडार समाजाचे बांधव, कुंभार समाजाचे बांधव, तिळारी समाजाचे बांधव, असंख्य जाती जमातीचे बांधव खंडोबारायांना आपलं कुलदैवत मानतंय आणि त्यांची पूजा करते. खंडोबारायांबद्दल अनेक कथा कथा कहाण्या प्रचलित आहे. त्या कहाण्या आपल्याला माहीत असल्यामुळे मी त्याचा पुन्हा या ठिकाणी वहापोह करणार नाही. परंतु राष्ट्रपिता क्रांतिबा महात्मा फुले यांनी त्यांच्या गुलामगिरी ह्या महाग्रंथामध्ये जो उल्लेख केलेला आहे, खंडोबारायांबद्दल जी माहिती दिलेली आहे, त्या माहितीनुसार भक्त प्रल्हाद यांचे नातू बळीराजा, हे बळीराजा इतके महान होते की आज देखील हजारो वर्षानंतर इडापिडा टळून त्या बळीचे राज्य येवो अशी म्हण या देशामध्ये प्रचलित आहे. या बळीराजाचे राज्य इतके प्रचंड आणि मोठे साम्राज्य होते की बळीराजानं आपल्या या साम्राज्याचे नऊ भाग केले, नऊ खंड केले. खंड ज्याला आपण आजच्या बोली भाषेमध्ये क्षेत्र बोलूया, ते नऊ क्षेत्र त्यांनी तयार केले, विभाग त्यांनी तयार केले आणि त्या प्रत्येक भागांवर, त्या क्षेत्रावरती एक अधिपती नेमला. प्रत्येक क्षेत्रावरती एक एक अधिपती नेमला. त्या अधिपतीला त्या खंडाचा अधिपती म्हणून खंडोबा हे नाव प्रचलित झालं. तर दुसरीकडे मल्ल नावाचा जो कोणी दुश्मन होता त्या काळातला, त्याचा प्रमुख वैरी होता, त्याचा त्यांनी वध केला म्हणून त्यांना मल्हारी, मार्तंड हे असे नावं प्रचलित झाले. कोकणामध्ये त्यांना रवळनाथ वगैरे या नावाने देखील ते प्रसिद्ध आहे. मुस्लिम बांधवांमध्ये त्यांना मल्लू खान, अजमत खान या नावानं देखील लोकप्रिय नाव आहे खंडोबा राय. अशा या खंडोबा. आणि दुसरी गोष्ट, मराठा बांधव असतील, लिंगायत बांधव असतील, आपले कुंभार समाजाचे बांधव असतील किंवा माळी, धनगर, लिंगायत या सर्व जे कुलदैवत आहे खंडोबा, ज्यांच्या ज्यांचे ज्यांचे कुलदैवत आहे त्या प्रत्येक घरामध्ये, मंदिरांमध्ये, खंडोबांच्या मंदिरामध्ये खंडोबांना पुरणपोळी, वांग्याचे भरीत, भाकर, गूळ, तुळशीचे पानं आणि फळं इत्यादी गोड पदार्थ त्यांना नैवेद्य म्हणून दिला जातो. अशा या म्हणजे एक प्रकारे शाकाहारी पदार्थ खंडोबांना दिल्या जातात. अशा या शाकाहारी पदार्थ सेवन करणाऱ्या खंडोबांना खंडोबांचे नाव मल्हार हे नाव मटणाच्या एका प्रथेला देणं हे योग्य नाही, तो अपमान आहे. आज सोशल मीडियावरती देखील त्या पद्धतीच्या अनेक पोस्ट आपण पाहतो ज्या व्हायरल होत आहे की हा खंडोबा रायाचा अपमान आहे, हा तमाम खंडोबा भक्तांचा अपमान आहे, लाखो बहुजनांचा तो अपमान आहे. सरकारने यावरती फेरविचार करावा. केवळ राजकीय डाव प्रतिडाव टाकण्यासाठी किंवा आपलं राजकीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणाचेही नाव तुम्ही कोणाच्याही भावनेंना दुखवू नका.
महा आमच्या अनेक महामानवांचा, मग ते छत्रपती शिवाजी राजे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, संभाजी राजे असतील, यांचा अपमान वारंवार एका विशिष्ट वर्गाकडून करण्यात येतो. आताही भारतीय जनता पक्षाच्या सरकारने झटका मटण या प्रथेला मल्हार हे नाव देऊन तो घोर अपमान केलेला आहे. ते नाव मल्हार हे नाव तिथून हटवा, कारण मल्हार हा श्रद्धेचं नाव आहे, भक्तिभावाचं नाव आहे, एक पवित्र नाव आहे. त्या झटका मटणाला हवं तर सरकारनं त्यांचे जे कोणी त्यांचे नायक असतील, महानायक असतील, त्यांचे जे कोणी आदर्श असतील त्यांची त्यांनी नावं द्यावे. आमच्या आदर्शांची नावं त्यांनी त्या ठिकाणी देऊ नये. खंडोबा हे फक्त देव नाहीत, ते महान योद्धा आहेत. त्या महान योद्ध्याचा अपमान होता कामा नये याची काळजी सरकारने घ्यावी. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.